दरवर्षी हिवाळ्यात उत्तरेकडील असह्य थंडीपासून वाचण्यासाठी बरेचसे पक्षी mumbai आणि आजूबाजूच्या परिसरात येतात. पण संख्या आणि सौंदर्याच्या स्केलमध्ये सगळ्यांना मागे टाकतात ते म्हणजे फ्लेमिंगोज. यांना मराठीत रोहित पक्षी म्हणतात. आपल्याकडे मोठा रोहित म्हणजेच greater flamingo आणि छोटा रोहित म्हणजेच lesser flamingo असे फ्लेमिंगोचे दोन प्रकार आढळतात. मोठा रोहित नावाप्रमाणेच आकाराने थोडा मोठा आणि फिक्कट रंगाचा असतो, तर छोटा रोहित हा आकाराने छोटा पण गडद रंगाचा असतो. रंगातील हा फरक चोचीमध्ये जास्त प्रमाणात जाणवतो. त्यामुळे फ्लेमिंगोज बघताना त्यांची चोच पाहिली की त्यांना डिफरन्शिएट करणं सोपं जातं. गडद रंगाचा lesser flamingo आणि फिकट रंगाचा greater flamingo. उन्हाळ्यात प्रजननासाठी त्यांच्या मूळ ठिकाणी परतणाऱ्या फ्लेमिंगोजचं नाव त्यांच्या पंखांवरील रंगांमुळे पडलं. उडताना त्यांच्या पंखांवरील आणि खालील रंग एखाद्या ज्योतीसारखे म्हणजेच एखाद्या फ्लेमसारखे दिसतात, म्हणून त्यांचं नाव flamingo पडलं. मराठीत त्यांचं नाव रोहित आहे, कारण त्या शब्दाचा अर्थ असतो उगवतीच्या सूर्याचा रंग. लेसर फ्लेमिंगोजची उंची उभं असताना जवळपास 2.5 ते 3 फुटाच्या आसपास असते, तर ग्रेटर फ्लेमिंगोजची उंची ही जवळपास 4 ते 5 फुटाच्या आसपास असते. प्रजननानंतर हिवाळ्यात हे फ्लेमिंगोज आपल्याकडे परत येतात. त्यांना बघायला जाताना इथला टाईड टाईम म्हणजेच भरती होटीच्या वेळा बघून जाणं खूप महत्त्वाचं असतं. गुगलवरती ह्या भरती होटीच्या वेळा आरामात अवेलेबल असतात. आता आपण वळूया ह्या व्हिडिओच्या ॲक्च्युअल विषयाकडे. मुंबईत flamingo बघायची चौथ्या क्रमांकाची जागा म्हणजे शिवडी जेट्टी. मुंबईतल्या उंच इमारतींच्या बॅकड्रॉपवरती इथे आपल्याला फ्लेमिंगोज बघायला मिळतात. ट्रान्स हार्बर म्हणजेच अटल सेतूसाठी हा एरिया काही काळ बंद होता, पण आता तिथे पोहोचता येतं. मुंबईमध्ये फ्लेमिंगोज बघण्याचा बेस्ट टाईम म्हणजे 15 ऑक्टोबर ते 15 मार्च.
शिवडी रेल्वे स्टेशनपासून 20 ते 25 मिनिटांच्या चालत अंतरावर ही शिवडी जेट्टी आहे. इथे थोडंसं पार्किंगसुद्धा अवेलेबल आहे आणि ह्या जागेवर काही एंट्री फीसुद्धा नाही आहे. पण इथे बोटिंग मात्र उपलब्ध नाही आहे, त्यामुळे जेट्टीवरूनच आपल्याला फ्लेमिंगोज बघावे लागतात. ही जागा आणि इथे यायचा रस्ता हा इंडस्ट्रियल एरिया आणि कन्स्ट्रक्शन एरियाच्या मधून येतो, त्यामुळे इथे लोक खूप कमी असतात, लोकांची वर्दळ खूप कमी असते. त्यामुळे इथे येताना एखाद्या ग्रुपबरोबर आलेलंच उत्तम होईल. मुंबईत flamingo बघायच्या तिसऱ्या क्रमांकाची जागा आहे भांडूप पंपिंग स्टेशन. मुंबईला होणाऱ्या पाणीपुरवठ्याचं पाणी कुठलीही फोर्स न वापरता गुरुत्वाकर्षणाच्या आधारावरती वेगवेगळ्या तलावांवरून भांडूप पंपिंग स्टेशनपर्यंत येतं. ह्या पंपिंग स्टेशनवरून हे पाणी मुंबईच्या वेगवेगळ्या जागांवरती पुरवलं जातं. तशी BPS म्हणजे भांडूप पंपिंग स्टेशन ही जागा मुंबईच्या Birding कम्युनिटीमध्ये खूप फेमस आहे. इथल्या ग्रासलँडमध्ये खूप छान Birding होतं. त्या ग्रासलँडच्या टोकाला ठाणे खाडीचा एक भाग येतो, तिथे खूप जवळून फ्लेमिंगोज बघता येतात. काही वर्षांपूर्वी हा भाग ठाणे खाडी flamingo सँक्च्युरीमध्ये इन्क्लूड करण्यात आला, त्यामुळे आता इकडे यायला एंट्री फीज द्यावी लागते. पर पर्सन 50 रुपये आणि कॅमेरा चार्जेस 100 रुपये आहेत. इथे पार्किंग पण अवेलेबल आहे, पण चार्जेबल बेसिसवर. ही जागा माझ्यासाठी थोडी स्पेशल आहे, कारण मी काढलेला एक फोटो इथे डिस्प्लेला लावलेला आहे. इथे प्री बुकिंग करून आपल्याला बोटिंगसुद्धा एन्जॉय करता येऊ शकते, जिथून flamingo थोडे जवळनं बघता येतात. त्यांचा फोन नंबर मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करेन. भांडूप पंपिंग स्टेशनच्या ग्रासलँडच्या मध्ये हे एक पळसाचं झाड आहे. फेब्रुवारी मार्चमध्ये त्याला फुलं येतात आणि त्या फुलांजवळ खूप सारे पक्षीसुद्धा आपल्याला बघायला मिळतात. दुसऱ्या क्रमांकावर आहे कारावे flamingo पॉइंट. ही जागा TS Chanakya ह्या नेव्ही इन्स्टिट्यूटच्या जवळ असल्यामुळे त्याच नावाने फेमस आहे. ही सुद्धा शिवडीप्रमाणेच एक ओपन जागा आहे. इथे काही एंट्री फी नाही आणि फ्लेमिंगोज पण इथून खूप जवळनं बघायला मिळतात. अगदी एप्रिल महिन्याच्या शेवटपर्यंत इथे lesser flamingos बघायला मिळतात. भरतीच्या वेळी flamingo अगदी किनाऱ्याच्या जवळपर्यंत येतात. संध्याकाळच्या वेळेस हजारो फ्लेमिंगोज नवी मुंबईच्या उंच इमारतींसमोर उडताना आणि मग ह्या पाणथळ जागेत सेटल होताना बघायला खूप मज्जा येते. मुंबईतली flamingo बघायची सगळ्यात बेस्ट जागा म्हणजे ऐरोलीची ठाणे क्रीक flamingo सँक्च्युरी.
ठाणे खाडीला रामसरचा दर्जा मिळाला, म्हणजेच या जागेवरील जैवविविधता संरक्षित करण्यायोग्य जागेचा दर्जा मिळाला. त्यानंतर महाराष्ट्र सरकारने ह्या जागेला flamingo सँक्च्युरी म्हणून घोषित केलं आणि इथे हे कन्झर्वेशन आणि इन्फॉर्मेशन सेंटर ओपन केलं. हे इन्फॉर्मेशन सेंटर अतिशय अत्याधुनिक पद्धतीने बनवण्यात आलं आहे. इथले माहिती देणारे फलक आणि इतर इंटरॅक्टिव्ह सेक्शन्स खूपच इम्प्रेसिव्ह आहेत. जर तुम्ही लहान मुलांना इथे घेऊन आला तर त्यांना इथे खूप एन्जॉय करता येईल. इथे 50 रुपये एंट्री फी आहे आणि बोट राईड वीकडेजला 350 आणि वीकेंड्सला अराउंड 450 रुपये पर पर्सन आहे. इथल्या बोट राईड दरम्यान ठाणे क्रीक flamingo सँक्च्युरीमध्ये काम करणारे नॅचरलिस्ट आपल्याबरोबर असतात आणि ते फ्लेमिंगोज आणि इथे दिसणाऱ्या इतर पक्ष्यांची छान माहिती देतात. इथल्या बोट राईडमध्ये फ्लेमिंगोज थोडे जवळून देखील बघायला मिळतात. इथे खूप मोठ्या प्रमाणात पार्किंग उपलब्ध आहे. अगदी मोठ्या मोठ्या बसेससुद्धा इथे आरामात पार्क होतात. या जागेची मला सगळ्यात आवडलेली गोष्ट म्हणजे ह्या इन्फॉर्मेशन सेंटरजवळून जाणारा रस्ता आपल्याला एका लाकडी ब्रिजवरून नेतो. तो लाकडी ब्रिज एका खारफुटीच्या म्हणजेच मॅनग्रोव्सच्या जंगलाच्या मधून आपल्याला चालत नेतो. तो ओपन होतो एका व्ह्यूइंग गॅलरीमध्ये, जिथून आपल्याला फ्लेमिंगोज भरतीच्या वेळेस अगदी जवळनं बघायला मिळतात. ह्या लाकडी ब्रिजवरनं चालणं आणि त्या व्ह्यूइंग गॅलरीच्या इथे उभं राहून फ्लेमिंगोज पाहणं हा एक अमेझिंग एक्सपिरियन्स आहे. ऐरोलीला flamingo बघायला जाणार असाल तर हा एक्सपिरियन्स अजिबात मिस नका करू. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर मी चुकून मुंबईतला फ्लेमिंगोज पाहण्याचा एखादा स्पॉट मिस केला असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. मी नक्की त्या स्पॉटवर जाऊन एखादा त्या स्पॉटसाठीचा स्पेशल व्हिडिओ बनवेन. मुंबईच्याच माहीममध्ये महाराष्ट्र निसर्ग उद्यान किंवा महाराष्ट्र नेचर पार्क आहे. तिथल्या बर्ड वॉचिंग आणि बटरफ्लाय पार्कचे 2 व्हिडिओज मी बनवले होते. त्यांची लिंक इथे देतोय, नक्की चेक करा.